नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आरोग्य विभाग भरती व तसेच पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे असलेले बेसिक अंक गणित आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीची नवीन तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, कारण की पोलीस भरतीला कशा स्वरूपाचे गणित विचारले जातात आणि गणिताची तयारी आपण कशी करावी, पैकीचे पैकी गुण कसे मिळवावेत याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. अतिशय महत्त्वाचे गणित आपण या ठिकाणी पाहणार आहोत स्पेशल पोलीस भरतीसाठी. जर मित्रांनो तुम्ही आरोग्यसेवक या पदाची तयारी करत असाल तर चाळीस टक्के व पन्नास टक्के आरोग्यसेवक या पदासाठी प्लेलिस्ट आहे, याचेसुद्धा आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याच्यानंतर जर तुम्ही आरोग्यसेविका या पदाची तयारी करसाल त्याचेसुद्धा या ठिकाणी व्हिडिओ आहेत. गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश, जी के या सर्वांची प्लेलिस्ट आहे. हे प्लेलिस्ट जर पाहिली तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर आशा करतो मित्रांनो सर्व विद्यार्थी प्लेलिस्ट चेक करतील आणि प्लेलिस्टमधले जी केचे व्हिडिओ, त्याच्यानंतर मॅथ रिजनिंगचे व्हिडिओ अतिशय सोप्या भाषेमध्ये, इंग्लिशचे सुद्धा व्हिडिओ अतिशय सोप्या भाषेमध्ये, त्याच्यानंतर मित्रांनो मराठीचे सुद्धा व्हिडिओ आहेत, गणित बुद्धिमत्तेचे सुद्धा व्हिडिओ आहेत. हे सर्व व्हिडिओ जर पाहिले तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर आपली प्लेलिस्ट पहा आणि या ठिकाणी आपलं स्वप्न साकार करा. तर चला मित्रांनो, स्वप्न खाकी वर्दीचे यावर्षी साकार करायचे या मथळ्याखाली आपण या ठिकाणी पोलीस भरतीची स्पेशल मित्रांनो फ्री यूट्यूबवर एक बॅच चालू केलेली आहे, जी मित्रांनो सर्व विद्यार्थ्यांसाठी फ्री असणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओला शेअर करायचं आहे. तर चला मित्रांनो, आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. आतापर्यंत आपले बेसिक गणिताचे जवळपास पाच ते सहा टॉपिक या ठिकाणी झालेले आहेत. तर पहा या ठिकाणी हे बेसिक अंकगणित जर तुम्ही पाहिले नसेल तर ते सुद्धा व्हिडिओ पाहून घ्या. आपली प्लेलिस्ट आहे, ती प्लेलिस्ट चेक करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. हे गणित मित्रांनो अतिशय स्ट्रिक आणि सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठल्याही प्रकारे तुम्ही गणिताची तयारी करत असताना तुम्हाला शॉर्टकट ट्रिक्स अगोदर तुम्हाला सर्वप्रथम त्याची बेसिक माहिती असणे गरजेचं असणार आहे. जर तुम्हाला बेसिक माहिती जर नसेल तर मित्रांनो या ठिकाणी तुमचे मार्क जाऊ शकतात. त्यामुळे सर्वप्रथम बेसिक आणि नंतर मित्रांनो आपण या ठिकाणी ॲडव्हान्स लेवलकडे आपण या ठिकाणी जाणार आहोत. तर आशा करतो मित्रांनो तुम्ही मागचे सुद्धा व्हिडिओ पाहिले असतील, तर तुम्ही जर व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होईल. तर पहा मित्रांनो, स्पेशल पोलीस भरतीसाठी तुम्ही नवीन तयारी करत असाल तर नवीन विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. आता गणित आणि बुद्धिमत्ता हे जे काही सब्जेक्ट आहेत मित्रांनो, पोलीस भरतीला शंभर क्वेश्चनपैकी जवळपास पन्नास क्वेश्चन हे तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेवर विचारले जातात. त्यामुळे गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये जर तुम्हाला या पन्नासपैकी पंचेचाळीस किंवा अठ्ठेचाळीसपर्यंत जर गुण आणायचे जर असतील तर मित्रांनो बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत तुमचं जाणे गरजेचं असणार आहे. या ठिकाणी वेळसुद्धा मित्रांनो जवळपास तुम्हाला जूनपर्यंत मित्रांनो तुमच्या या ठिकाणी लेखी परीक्षा होणार आहे, त्यामुळे तुमच्याकडे वेळसुद्धा आहे. त्यामुळे बेसिकपासून तर ॲडव्हान्स लेवलपर्यंत जर तुम्हाला जायचं असेल तर दररोज या ठिकाणी सराव करणं गरजेचं असणार आहे. तर चला आता या ठिकाणी आपण पहिला प्रश्न पाहूयात आजच्या व्हिडिओमधला.
तीस माणसे काही काम बारा दिवसात पूर्ण करतात तर चाळीस माणसे तेच काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? बेसिक स्वरूपाचं गणित आहे मित्रांनो आणि या ठिकाणी काळ काम वेगवर हे आधारित गणित आहे. पहा, तीस माणसे काही काम बारा दिवसामध्ये पूर्ण करतात तर चाळीस माणसे तेच काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? आता याची सर्वप्रथम मांडणी काय करायची मित्रांनो, पहा सर्वप्रथम काय करायचं आपल्याला, तीस माणसे आहेत पहा, तीस माणसे यम म्हणजेच माणशा, तीस माणसे काही काम काम किती बारा दिवसामध्ये पूर्ण करतात म्हणजे यक्स हे काम किती बारा दिवसामध्ये पूर्ण करतात. त्याच्यानंतर बरोबरचं चिन्ह द्यायचं. त्याच्यानंतर पहा चाळीस माणसे, चाळीस माणसे, आता या ठिकाणी यम करतो मी, चाळीस माणसे तेच काम, तेच काम म्हणजे या ठिकाणी एक काम, तेच काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील तर ते यक्स दिवसामध्ये पूर्ण करतील. आता काय करायचं मित्रांनो, हे बरोबरचं चिन्ह आहे. आता आपल्याला काय करायचे, चाळीस जे माणसं आहेत या ठिकाणी काय भागाकारामध्ये आणायचे, ठीक आहे, भागाकारामध्ये आणायचे. आता चाळीस माणसे भागाकारामध्ये आणल्याच्या नंतर आपल्याला भाग देऊन द्यायचा आहे. हे शून्य कटला, हा शून्य कटला, चार एक चार, चार त्रिक बारा आणि तीन त्रिक नऊ म्हणजे नऊ दिवसामध्ये ते काम पूर्ण करतील. ऑप्शन क्रमांक पहा दोनमध्ये नऊ दिले म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. जर तुमचा सराव जर झाला असेल तर तुम्ही डायरेक्ट याचा आन्सर कसं काढू शकता, तर पहा या ठिकाणी डायरेक्ट तुमचा सराव झाल्याच्या नंतर तुम्ही कसं याचा आन्सर आणू शकता, तर हे ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. पहा ज्या विद्यार्थ्यांचा सराव झाला ते काय करतील, पहा तीस माणसे दणकन तीस लिहून घेतील, बारा दिवसामध्ये कर करतात तर चाळीस माणसे तेच काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील. हा शून्य कटला, हा शून्य कटला, चार एक चार, चार त्रिक बारा, तीन त्रिक नऊ झालं मित्रांनो. ज्या पाच सेकंदामध्ये तुमचा आन्सर ऑप्शन क्रमांक दोन आहे हे प्रश्नाचं उत्तर. पण हे केव्हा शक्य आहे तुम्हाला, ज्यावेळेस तुमचा सराव होईल त्याच वेळेस हे शक्य असणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्व व्हिडिओ पहा, बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलचे व्हिडिओ आहेत मित्रांनो. गणित आणि बुद्धिमत्तेचे जवळपास आपल्या चॅनलवर पन्नास ते साठ व्हिडिओ आहेत, ते जर पाहिले तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. बेसिक वाईज आणि संपूर्ण टॉपिक वाईज हे तुम्हाला व्हिडिओ असणार आहेत. दोन नंबरचं गणित पहा, तीन भावाच्या वयाची सरासरी चौदा वर्षे असल्यास त्यांच्या वयाची बेरीज किती. आता तीन भाऊ आहेत पहा, तिघा भावाच्या वयाची सरासरी किती आहे चौदा वर्षे. तीन भावाच्या वयाची सरासरी किती आहे चौदा वर्षे. आता या ठिकाणी सिंपलरित्या काय करायचं, भाऊ किती आहेत मित्रांनो तीन आहेत आणि त्यांच्या स वयाची सरासरी चौदा वर्षे आहे. डायरेक्ट याचा गुणाकार करा म्हणजे चौदा त्रिकम बेचाळीस, म्हणजे त्यांच्या वयाची जी काही बेरीज असणार आहे ती आहे किती बेचाळीस. ऑप्शन क्रमांक कितीमध्ये पहा, ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हे सुद्धा गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. पुढचं गणित पहा, चाळीस मजूर साठ दिवसात तीस खड्डे खणतात तर वीस मजुरांना पंधरा खड्डे खणण्यासाठी किती दिवस लागतील. महत्त्वाचा प्रश्न आहे, हा प्रश्न पोलीस भरतीला खूप वेळेस विचारलेला आहे. नागपूर पोलीस भरतीला हा प्रश्न विचारलेला आहे. तसं मित्रांनो या स्वरूपाचे गणित पोलीस भरतीला शंभर टक्के विचारलं जातं. आता या ठिकाणी लक्ष द्या, चाळीस मजूर साठ दिवसामध्ये तीस खड्डे खणतात तर वीस मजुरांना पंधरा खड्डे खणण्यासाठी किती दिवस लागतील. आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं पहा, चाळीस मजूर चाळीस मजूर साठ दिवसामध्ये साठ दिवसामध्ये किती खड्डे खणतात? तीस खड्डे खणतात. मग ते काय तीस छेदामध्ये लिहायचं. मांडणीच सर्वप्रथम लक्षात ठेवा, म्हणजे काम काय करायचं आपल्याला छेदामध्ये लिहायचं, बरोबर. आता वीस मजुरांना वीस मजुरांना पंधरा खड्डे खणण्यासाठी, पंधरा खड्डे, खड्डे काय काम खाली घ्यायचं, पंधरा खड्डे खणण्यासाठी किती दिवस लागतील? म्हणजे या ठिकाणी साठ दिवस दिले, यांना आपल्याला दिवस काढायचे, म्हणजे दिवस आपण काय एक्स मानूयात. ही झाली आपली मांडणी. आता याचा करायचा मित्रांनो तिरका गुणाकार. आता तिरका गुणाकार करत असताना काय करायचं आहे, एवढा याचा याच्यासोबत आणि याच्या याच्यासोबत गुणाकार होणार. मग आपल्याला काय करायचं पहा, लिहून घेऊया. चाळीस गुणाकारामध्ये साठ गुणाकारामध्ये पंधरा, आता भागाकारामध्ये काय करायचं वीस गुणाकारामध्ये तीस. ठीक आहे, ही झाली आपली मांडणी. आता काय करायचं, भाग देऊन पहा, वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस, तीस एक तीस, तीस दोन्ही साठ आणि पंधरा दोन्ही तीस आणि तीस दोन्ही साठ, म्हणजे ते काम किती साठ दिवसामध्येच करतील. म्हणजे चाळीस मजूर साठ दिवसामध्ये तीस खड्डे खणतात, तर वीस मजुरांना पंधरा खड्डे खणण्यासाठी किती दिवस लागतील, तर साठच दिवस लागतील. साठ ऑप्शन कितीमध्ये दिले, ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो गणिताचा तुम्ही सराव करणं गरजेचं असणार आहे, तर तो तुम्हाला गणितामध्ये पैकीचे पैकी गुण मिळतील. आणि आपण आपल्या चॅनलवर अतिशय बेसिकपासून तर ॲडव्हान्स लेवलपर्यंत तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता घेऊन जाणार आहोत. जर तुम्ही आपले कंटिन्यू क्लास जर केले तर शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो पंचेचाळीस प्लसचा तुमचा पोलीस भरतीला स्कोअर हा असेल म्हणजे असेल, ही आपली शंभर टक्के गॅरंटी आहे. त्याच्यानंतर पहा चार नंबरचा प्रश्न, सचिनने आपल्या पाच डावात सरासरी सत्तर धावा केल्या तर सचिनच्या पाच डावातील, या ठिकाणी गावातील झाले, ही थोडीशी लक्षात ठेवा, या ठिकाणी डावातील, हे गावातील झाले. ठीक आहे, तर पहा सचिनने आपल्या पाच डावात सरासरी सत्तर धावा केल्या तर सचिनच्या पाच डावातील एकूण धावा किती, अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. आता सर्वप्रथम किती, सचिनच्या पाच डाव, डाव किती आहेत मित्रांनो पाच, पाच डाव आहेत, त्याच्यामध्ये सरासरी धावा किती आहेत सत्तर आहेत. मग याचा जर आपण गुणाकार जर केला तर साता पाचा पस्तीस म्हणजे साडेतीनशे असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. साडेतीनशे किती ऑप्शनमध्ये दिले, ऑप्शन क्रमांक चार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर I hope मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. आपली प्लेलिस्ट पाहत चला. जर तुम्हाला गणित अवघड वाटत असतील तर बेसिकपासून मी तुम्हाला ॲडव्हान्स लेवलपर्यंत शिकवलेलं आहे आणि अजूनसुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. आता हा प्रश्न पहा, पोलीस भरती कोल्हापूरला या ठिकाणी विचारलेला प्रश्न, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीसाठी हा प्रश्न विचारला होता. काही मजूर एक काम सत्तावीस दिवसात पूर्ण करतात, जर मजुराची संख्या पूर्वीच्या नऊ छेद दोन पट केल्यास किती काम काम किती दिवसात संपेल, अशा स्वरूपाचा प्रश्न मित्रांनो. आशा करतो हा व्हिडिओ तुम्ही स्टॉप करा आणि स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. हे जे काही गणित आहे मित्रांनो तुम्हाला दिसायला जरी अवघड दिसत असलं तरी सुद्धा याचं उत्तर फक्त पाच सेकंदात येतं, फक्त पाचच सेकंदात, जास्ती वेळ लागत नाही, फक्त पाच सेकंदात येतं. तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून पहा, तुम्हाला किती कशा स्वरूपामध्ये या ठिकाणी गणित सोडवायचं मी तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी पाहता मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आता व्हिडिओ स्टॉप करून सोडून पाहिलं असेल, आता ल-, इकडं लक्ष द्या. पहा काही मजूर आहेत, काही मजूर एक काम सत्तावीस दिवसामध्ये पूर्ण करतात, जर तर मजुराची संख्या पूर्वीच्या, पहा मजुराची संख्या पूर्वीच्या नऊ छेद दोन पट केल्यास काम किती दिवसात संपेल. आता अशा स्वरूपाचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थ्यांना याची मांडणीच कशी करावी हेच समजत नाही. आता याची मांडणी करायची कशी, सर्वप्रथम लक्षात घ्या.
सर्वप्रथम काय करायचं, मजूर किती आहेत मित्रांनो? सत्तावीस. काही मजूर एक काम किती दिवसामध्ये करायले? सत्तावीस दिवसामध्ये. मग लिहून घ्या सत्तावीस. आता सत्तावीस लिहिल्याच्या नंतर इथं गुणाकाराचं चिन्ह द्या. गुणाकाराचं चिन्ह दिल्याच्या नंतर आता काय करायचं, हे जे का उलट आता आपल्याला काय दिलेलं आहे, नऊ छेद नऊ छेद दोन पट काम दिले ना, मग आपण काय करायचं, याचं व्यस्त करायचं. व्यस्त करायचं म्हणजे नऊ वरी दोन वरी घ्यायचा आणि म्हणजे छेदाला अपूर्णांक करायचा, अपूर्णांकाला छेद करायचा. एवढी मांडणी, फक्त एवढीच मांडणी लक्षात ठेवा. इथं काय मी सांगितलं तुम्हाला पहा, काही मजूर एक काम सत्तावीस दिवसामध्ये पूर्ण करतात, लिहून घेतले आपण सत्तावीस. तर मजुराची संख्या पूर्वीच्या नऊ छेद दोन पट केली, म्हणजे मजूर आपल्याला अगोदर माहिती आहे का नाही, मजूर माहीत नाही म्हणून याचं आपण काय करायचं, व्यस्त करायचं. व्यस्त केलं म्हणजे काय करायचं, नऊ छेद दोन पटला दोन छेद नऊ पट करायचं. पहा आपण या ठिकाणी दोन छेद नऊ पट केलं. आता डायरेक्ट याचा गुणाकार करा, तीन एक तीन, सॉरी नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे नऊनं जर आपण सत्तावीसला जर भाग जर दिला तर तीनचा भाग जातो, नऊ त्रिक सत्तावीस आणि तीन दोन्ही सहा, म्हणजेच सहा ऑप्शन कितीमध्ये पहा, ऑप्शन क्रमांक चार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे काही मजूर एक काम सत्तावीस दिवसामध्ये पूर्ण करतात, तर मजुराची संख्या पूर्वीच्या नऊशे दोन पट केल्यास काम किती दिवसात संपेल, तर ते काम सहा दिवसामध्ये संपेल. तर I hope मित्रांनो हे गणितसुद्धा तुम्हाला समजलं असेल. मित्रांनो हे गणित तुम्हाला अगोदर खूप अवघड वाटत असेल, परंतु आता मी तुम्हाला सांगितल्याच्या नंतर तुम्हाला समजलं असेल की हे गणित किती चांगल्या स्वरूपामध्ये सोडवता येतं आणि पाचच सेकंदामध्ये याचा आन्सर काढता येतं. पहा काही विद्यार्थी ज्याचा सराव झाला किंवा ज्या विद्यार्थ्यांना माहिती आहे ते काय करतील, डायरेक्ट सत्तावीस लिहितील, सत्तावीस लिहिल्याच्या नंतर दोन छेद नऊ करतील आणि डायरेक्ट नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस आणि तीन दोन्ही सहा, पाच सेकंदामध्ये तुमचं उत्तर तयार. परंतु पहिल्यांदा मी तुम्हाला कशामुळे सांगितलं, तुम्हाला समजावं म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर I hope मित्रांनो याच्यामधले जेवढे गणित असतील तेवढे गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजले असतील. तर मित्रांनो नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा स्वरूपाचे बेसिक स्वरूपाचे गणित आणि ॲडव्हान्स लेवलचे गणित आपल्या चॅनलवर तुम्हाला नक्की बघायला मिळतील आणि सर्व प्लेलिस्ट पाहत चला, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.